नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण करणार आहोत भोपळ्याच्या पुरणपोळ्या. नेहमी तीच तीच पोळी खाण्याच्या ऐवजी ही वेगळी काहीतरी भोपळ्याची आज आपण पुरणपोळी करणार आहोत. चला मग वेळ न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. भोपळ्याची पुरणपोळी करण्यासाठी आपल्याला हवा भोपळा. तर इथं बघा, जो मोठा भोपळा गोल असतो बघा, तो आपल्याला हवा. तर ह्याचे काप असे आपल्याला बाजारामध्ये भेटतात. तर इथं मी 2 काप आणलेले आहेत हे. तर ह्याच्यावरचं बघा जी बीचा भाग असतो तो आपल्याला थोडासा ना चाकूने खरडून घ्यायचा आहे सगळीकडं, कारण का हा मी कापलेलाच भोपळा मार्केटमधनं घेऊन आलेले आहे. मोठा आणला तर खूप असा होतो. मग इथं मी 2 काप आणलेत. नंतर बघा पाठीमागचं जे साल असतं ते चाकूने काढायचं आहे, ते लगेच निघलं जातं, सहज निघतं. नंतर आपल्याला ह्याचे छोटे छोटे असे तुकडे करून घ्यायचे आहेत, म्हणजे भोपळा हा लगेच शिजला जातो असे छोटे छोटे तुकडे केल्यामुळे. मग एखादी चाळण घ्यायची आहे तर आपण हे भोपळ्याचे केलेले तुकडे ह्या चाळणीमध्ये ठेवून देणार आहोत. चाळणीला तेल वगैरे लावायची काहीच गरज नाही. तर आणखीन एक जे भोपळ्याचे काप होते ते सुद्धा मी असेच केले. तर वरची बीचा भाग असतो तेवढा आपल्याला खरडून काढून टाकायचा आहे, पाठीमागचे साल्टसुद्धा काढायचे आहेत आणि असे छोटे तुकडे करायचे आहेत. आता सगळं बघा चाळणीमध्ये अशा प्रकारे ठेवून घेतलंय. बाजूला पाणी उकळायला सुद्धा ठेवलेलं आहे आणि पाण्याला छान उकळी आले. मग ही चाळण आपल्याला ह्या पातेल्यावरती नेऊन ठेवायची आहे. वरती झाकण ठेवूयात आणि एक 10 मिनिटं आपण शिजू देऊयात. भोपळा हा लगेच शिजला जातो. आता आपला गॅसवरती भोपळा शिजतोय तोपर्यंत आपण कणिक मळून घेऊयात. तर त्यासाठी इथं मी घेतलेलं आहे गव्हाचं पीठ. हवं तर तुम्ही 1 कप गव्हाचं पीठ आणि 1 कप मैदा वापरला तरी सुद्धा चालेल. तर इथं मी दोन्ही कप गव्हाचंच पीठ वापरलेलं आहे. घेतलेलं गव्हाचं पीठ आपल्याला चाळून घ्यायचं आहे. मग थोडंसं चवीप्रमाणे मीठ घालूयात आणि आपल्या पुरणपोळीला कलर छान येण्यासाठी आपण थोडीशी याच्यामध्ये पाव चमच इतकी हळद घालूयात. नाही घातला तरी सुद्धा चालेल, पण इथं थोडीशी मी घातलेली आहे. आता आपण पिठामध्ये हे सुके जिन्नस मिक्स करणार आहोत. मग थोडं थोडं पाणी घालून आपण सैलसर पीठ मळणार आहोत. पुरणपोळीला कसं पीठ मळतो तसंच आपण पीठ मळून घेणार आहोत. तर पीठ आपल्याला छान मर्दून मर्दून मळून घ्यायचं आहे, म्हणजे होणारी आपली पुरणपोळी एकदम मऊ सॉफ्ट अशी होईल. कुठलीही पुरणपोळी करत असताना नेहमी कणिक चांगली मळलेली असली तरच आपली पुरणपोळी फुटत नाही, छान अशी बनली जाते. तर ह्याच्या अगोदर मी तुम्हाला तेलाची पोळी दाखवली, पुन्हा पीठ लावून पुरणपोळी दाखवली, मुगाच्या डाळीची पुरणपोळी दाखवली. या सर्वांचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड आहे, तुम्ही बघून घेऊ शकता. नंतर बघा छान असं पीठ मळलं, मग थोडंसं तेल लावून सुद्धा पीठ मळून घेतलेलं आहे. मग आता मळलेलं पीठ आपण एका भांड्यामध्ये काढणार आहोत, पण त्या भांड्यामध्ये आपल्याला थोडंसं तेल घालून घ्यायचं आहे, म्हणजे आपलं पीठ ना चिटकत नाही. मग आता मळलेलं पीठ आपण त्या एका भांड्यामध्ये काढून घेणार आहोत आणि ह्याच्यावरती झाकण ठेवूयात, म्हणजे आपलं पीठ छान आता भिजलं जाईल. आता पीठ मळून आपण बाजूला ठेवलंय तोपर्यंत बघूयात आपला हा भोपळा शिजलाय का. तर भोपळा शिजला तर आहे, पण पूर्ण आपल्याला जसा मऊसूत हवा आहे तसा शिजलेला नाही आहे. मग काय केलं इथे झाकण ठेवून आणखीन 2 मिनिटं शिजवून घेतलेलं आहे, म्हणजे आपल्याला मऊसूत असा भोपळा शिजवून घ्यायचा आहे. कारण आपण हे पुरण ना वाटून नाही घेणार, त्याच्यामुळे भोपळा आपल्याला छान शिजवून घ्यायचा आहे. बघा इथे तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल, मी चाकू घातल्यानंतर लगेच आतमध्ये जातो, म्हणजे आपला भोपळा शिजलाय असं समजायचं.
आता चाळण खाली काढून घेतले, पूर्णपणे आपल्याला भोपळा थंड करून घ्यायचा आहे. थंड झाल्यानंतर आपल्याला पावभाजीच्या मॅशरने मॅश करून घ्यायचं आहे. तुम्ही एखादी वाटी पेला घेतलात आणि त्यांनी मॅश केला तरीसुद्धा चालेल. हे मऊसूत शिजल्यामुळे लगेच असं मॅश होतं. तर इथं आपल्याला ह्या पद्धतीने मॅश करायचं आहे. जर तुमचा भोपळा शिजलेला नसेल, तुम्हाला असं वाटतंय, तर तुम्ही इथे मिक्सरला बारीक बारीक तुकडे करून हा पूर्ण बारीक असा केला तरीसुद्धा चालेल, पण शक्यतो करून भोपळा छान असाच बारीक करायचा आहे. नंतर बघा हा शिजवलेला भोपळा तुम्हाला मोजून घ्यायचा आहे, म्हणजे तुम्हाला पुढे गुळाचं प्रमाण बरोबर समजेल. आता गॅस चालू करून आपण चरका देऊयात. त्यासाठी कढईमध्ये आपल्याला घालायचं आहे गूळ. तर बघा 2 वाटी इतका भोपळ्याचा आपला शिजवलेला गर होता, तर 1 वाटी इथं गूळ वापरलेला आहे. गूळ घातल्यानंतर आपल्याला थोडासा तो नरम झाला गूळ की मग आपण शिजवलेला भोपळा घालून घेणार आहोत. तर आपला भोपळा तर शिजून मॅश केल्यामुळे बघा इथे नरम सूत मऊसूत असा झालेला आहे. भोपळा घातल्यानंतर आपल्याला पुन्हा हे सगळेजण छान मिक्स करायचं आहे. आता तुम्हाला हे थोडंसं पातळ दिसेल, कारण का तर भोपळ्यामध्ये थोडंसं पाणी आहे. आता आपण जसजसं ह्याला हलवत राहू, म्हणजे जसजसं हे शिजेल तसं पाणी ह्याच्यातलं आटेल. थोडंसं आपण मीठ घालणार आहोत आणि हळद घालूयात, म्हणजे आपल्या पोळीला कलर छान येईल. तर तुम्हाला एक इथे सजेशन द्यायचं आहे, तर हे खूप पातळ असल्यामुळे तुम्हाला काय करायचं आहे, एक अर्धा कप बेसनचं पीठ छान खरपूस असं 1 चमच तुपामध्ये भाजून घ्यायचं आहे आणि मग ह्याच्यामध्ये गूळ घालून तुम्ही हे शिजवलेला भोपळा घालून छान असा चरका ह्याचा तयार करू शकता. तर बघा जसजसं शिजेल तसं तसं ह्याच्यातलं पाणी आटलेलं तुम्हाला दिसत असेल. अगोदर किती पाणी होतं तर बघा आता कमी झालेलं पाणी दिसत असेल. तर जवळजवळ 7 ते 8 मिनिटांमध्ये लगेच हे असं घट्टसर असं होतं. मग शेवटी आपल्याला घालायचे विलायची पूड आणि छान असं मिक्स करून घेणार आहोत. हे सगळं प्रोसेस करत असताना गॅस मध्यम ठेवायचा. तर आपण केलेलं हे भोपळ्याचं पुरण तुम्हाला थोडंसं लूजसर दिसत असेल, तर आपण हे थंड झाल्यानंतर थोडंसं असं घट्ट होतं. आता खाली एका ताटामध्ये इथं केलेलं पुरण भोपळ्याचं काढून घेतलेलं आहे. तर इथं आपण भोपळ्याच्या आज पुरणपोळ्या करणार आहोत, पण भोपळ्यापासनं घाऱ्यासुद्धा केल्या जातात किंवा पुरीसुद्धा केली जाते, खूप छान अशी लागते. हे पुरण आपण चाळणीतनं चाळून सुद्धा घेणार नाही आहोत, मिक्सरला नाही किंवा पुरण यंत्रणातनं असं काहीच आपल्याला करायचं नाही. आपण भोपळा पूर्णपणे शिजून मॅश केलेला होता आणि गूळ पूर्णपणे वितळल्यामुळे छान असा शिजलेला आहे. पुरण वाटून घ्यायची काहीच गरज नाही, आपण असं जरी पोळ्या केल्या तरी सुद्धा चालतात. आता पीठ सुद्धा आपले छान असं भिजलेलं आहे. मग पुरणपोळीचा कसा हुंडा करतो तसाच आपल्याला करायचा आहे. एक छोटासा कणकेचा गोळा घेऊन त्याची वाटी कशी करतो तशी आपल्याला करून घ्यायची आहे आणि जे आता आपण केलेलं पुरण आहे ते चमच्याने भरायचं आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त भरू शकता. नंतर आपल्याला ह्याच्यावरती सुकं गव्हाचं पीठ जरा भुरभुरायचं आहे, म्हणजे जरा हाताला ना हे मिश्रण चिटकत नाही. पण त्या अगोदर तुम्ही मला सांगा, तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं की नाही? केलं असेल तर ठीक आहे, पण नसेल केलं तर पटकन सबस्क्राईब करा, म्हणजे पुढील असे छान व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील.
नंतर बघा छान असा इथं हुंडा करून घेतलेला आहे. आता याच्यावरती सुकं पीठ भुरभुरून आपल्याला ह्याची पोळी लाटून घ्यायची आहे. पण मात्र आपण पोळी लाटत असताना अलगदच हाताने लाटायची आहे. आपण भोपळ्याची पुरणपोळी केल्या असल्यामुळे भोपळा शिजवल्यानंतर थोडासा सैलसर पातळ असं होतं, मग पुरण आपलं थोडंसं पातळ असं झालेलं आहे, ते ह्याच्यातून बाहेर येण्याची शक्यता असते, त्यामुळे आपल्याला पीठ लावून अलगद अलगदच पोळी लाटायची आहे. पण तुम्ही ही पोळी पहिल्यांदा करत असाल तर सुरुवातीला बेसन पीठ भाजून मग त्याच्यामध्ये गूळ घालून आणि मग आपण शिजवलेला भोपळा घालू शकता, किंवा तुम्ही बेसनचं पीठ भाजून ह्याच्यामध्ये पुरणमध्ये घालून छान असे मिक्स करू शकता. म्हणजे पुरणला छान अशी बाइंडिंग येईल, पोळ्या आपल्या फुटणार नाहीत आणि छान खुसखुशीत खमंग अशी आपली पोळी होईल. तर तुम्ही नक्की हे करून बघा, जर तुम्हाला हे असं पातळ पुरणची पोळी करता येईना तर. तर इथं पोळी बघा छान अशी अलगद हाताने लाटून घेतलेली आहे. आता आपण पोळी तर लाटून घेतली, आता आपण पोळी भाजून घेणार आहोत. त्याच्यासाठी तवा ठेवलेला आहे गरम होण्यासाठी आणि थोडंसं आपल्याला तेल लावायचं आहे तव्याला, म्हणजेच की आपली पोळी चिटकली जाणार नाही. मग केलेली आपल्याला पोळी घालून दोन्ही बाजूनी तेल किंवा तूप लावून छान अशी भाजून घ्यायची आहे. तर तुम्हाला सांगितलेलंच आहे परफेक्ट पोळी होण्यासाठी काय करायचं आहे. ह्याच्या अगोदर मी बरेच असे पुरणपोळीचे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, पण त्या पुरणपोळ्या टम्म अशा फुगणाऱ्या झालेल्या आहेत, कडेपर्यंत पुरण गेलेलं. पण ही पुरणपोळी आपली तितकीशी फुलत नाही, ह्याचं कारण सुद्धा तुम्हाला सांगते. तर आपण जे पुरण केलं का नाही ते भोपळ्याचं केलेलं आहे, मग ते थोडंसं सैलसर असं आपलं पुरण झालं, त्याच्यामुळे आपल्याला पाहिजे तशी आपली पुरणपोळी फुलत नाही. पण जर तुम्ही पुरण करत असताना ह्याच्यामध्ये भाजून बेसन पीठ वापरलात तर तुमची टम्म फुगणारी पोळी होईल. दिवसभरी जरी ठेवलात तर पोळी ही नरमच्या नरम ओटाने खाता येईल इतकी मस्त अशी होते. आता बाकीच्या सगळ्या पुरणपोळ्या करून घेतलेल्या आहेत. खूप छान मस्त गुबगुबीत अशा आपल्या ह्या पोळ्या झालेल्या आहेत. नेहमी आपण चणा डाळ शिजवून ती तरी पोळी करतोच, पण वेगळं काहीतरी असल्यानंतर अशी भोपळ्याची पुरणपोळी करून बघा, अतिशय चविष्ट गोड अशी मस्त आपली ही पुरणपोळी होते. दिवसभर जशीच्या तशी नरम राहते. अगदी तुम्ही सुकी जरी खाल्लात किंवा दुधासोबत खावा, एक नंबर लागते. मुलांना ह्याच्यावरती तूप लावून जरी दुमडून खायला दिला तरी सुद्धा मुलं आवडीने खातात, तेवढी चविष्ट लागते. कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जरा सुद्धा आवडला तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा. चला पुन्हा भेटू नवीन एका रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय.